न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आज वाशिम मंगरुळपीर विधानसभेचे माजी आमदार पुरुषोत्तम राजगुरू साहेब आहेत. आज त्यांच्यासोबत आपण न्यूज ट्वेंटी फोरवरना सोबत थेट अ, मुलाखत घेत आहे. सर, आपला परिचय द्या.
मी पुरुषोत्तम नामदेवराव राजगुरू, माजी आमदार वाशिम. मी एकोणीसशे पंच्याण्णव साली वाशिम मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून आलो आणि त्या पाच वर्षामध्ये युतीचं सरकार असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मनोहरजी नाईक, आपले मनोहरजी जोशी सर, उपमुख्यमंत्री गोपीनाथजी मुंडे, नितीनजी गडकरी, एकनाथजी खडसे अशा अनेक कॅबिनेट मंत्री असताना या लोकांसोबत मला काम करण्याची संधी या मतदारसंघामध्ये मिळाली. आणि वाशिम मतदारसंघ हा राखीव असल्यामुळं गेली चाळीस वर्षापासून या मतदारसंघाचा विकास झालेला नव्हता. आणि मी निवडून आल्यानंतर मी माझ्या शैलीनं, माझ्या पद्धतीनं अनेक कामं या मतदारसंघामध्ये ओढून आणली. याच्यामध्ये पंधरा इरिगेशन डॅम, याच्यामध्ये वाशिम जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं की बुवा गेली चाळीस वर्षापासून लोकांची मागणी असताना आणि आपलं सरकार असताना अगर होत असेल तर निश्चितपणाने ती रेटून धरून निश्चितपणाने पार पाडली आणि जिल्हा घोषित झाला. या जिल्ह्यासाठी एक जिल्हा करण्यासाठी अनेक तीन जिल्हे त्यांना करायचं काम पडलं आणि या जिल्ह्यासाठी, वाशिम जिल्ह्यासाठी आमच्या सहकारी मित्र सर्व मनोहरजी जोशी, गोपीनाथजी मुंडे यांनी एवढं मोलाचं सहकार्य केलं की या जिल्ह्याला जास्तीत जास्त निधी दिली, जास्तीत जास्त काम करण्याची संधी दिली आणि ज्या ज्या वेळेस जेवढा फंड लागेल तेवढा फंड बी त्यांनी उपलब्ध करून दिला. या भागामध्ये अनेक जागेवर पाण्याचा प्रश्न असो, विजेचा प्रश्न असो आणि ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त रस्त्यावर लक्ष केलं, पुलावर लक्ष केलं, केंद्रित केलं. गडकरी साहेब म्हणत तुझे वळणाचे जेवढे रस्ते असतील ते सरळ करून घे, तुला जेवढी निधी पाहिजे तेवढी निधी मिळून जाईल. वाशिम आणि रिसोड याच्यामध्ये चांगलं केंद्रित काम करत असताना एक लोकांना दाखवून दिलं की बाबा माझं धाडस काम करण्याचं कसं आहे. ग्रामीण भागामध्ये लोकांसाठी प्रवासी निवारे केले, त्या प्रवासी निवाऱ्यावर एक एक हँडपंप दिला. प्रवाशाला कोणची अडचण आली नाही पाहिजे, हवा पाण्याची तकलीफ नाही झाली पाहिजे आणि सुरक्षित तो प्रवासी राहिला पाहिजे. ग्रामीण भागात मशानभूमीचे शेड हे जवळजवळ मी बरेच दिले आणि आज परिस्थिती अशी आहे की काही भागामध्ये नाही. याच्याकडे दुर्लक्ष आत्तापर्यंत लोकसंघासाठी भारतीय जनता पार्टीने अगर मला उमेदवारी दिली तर माझ्या राहिलेल्या कामाची पावती निश्चितपणाने मी पार तर पाडील, पण लोकांचा, या शहराचा, शेतकऱ्यांचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, वाशिममध्ये एक बुर्जी धरण, त्याच्याहून सगळी योजना वाशिम शहराला पाणी पुरवल्या जाते, त्याच्यामधून कास्तकारांना पाणी दिले जाते. मी आता तेवीस तारखेला तेवीस सातला माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत भेटून एक बुर्जी धरणाची उंची वाढत नसेल, जवळजवळ तीन मीटर त्यांची उंची वाढण्याच्या पण प्रस्ताव टाकले होते, त्याची मागणी केली. मागणी करत असताना त्याची संपूर्ण अधिकाऱ्याने त्याचं निगेटिव्ह दिलं आणि हे सगळं करत असताना मी फडणवीस साहेबांना एवढं बोललो की बुवा मला तुम्ही उंची वाढवण्याचा प्रश्न नाही, मला त्या धरणाची खोली करण्यासाठी आपण आदेश केले पाहिजे. मी त्या पद्धतीचं पत्र देऊन त्यांच्यावर आदेश करून घेतले आणि जवळजवळ त्या धरणाचा आता सर्वे करून जेवढी कॅपॅसिटी वाढेल, पाण्याचा साठा वाढेल, तर जास्तीत जास्त कास्तकाराला पाणी मिळेल, वाशिम शहराचा पाण्याचा प्रश्न सुटेल. दुसरी गोष्ट अशी आहे की या मतदारसंघामध्ये रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. रस्ते आत्तापर्यंत लोकांचे अडचणी, लोकांच्या कमरा गेल्या, लोकांचे मणके गेले, लोकांचे डोके गेले, लोकांचे हात गेले, अशा बऱ्याच अडचणी या नगर परिषदेच्या अंतर्गत लोकांकडून ज्या भोगायचं काम पडलं, त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी कसा असायला पाहिजे. लोकप्रतिनिधी हा आपला घरचा जसा परिवार चालवतो तसंच हा मतदारसंघाचा परिवार म्हणून त्यांना काम करण्याची अत्यंत महत्त्वाची गरज आहे. मी या भारतीय जनता पार्टीमध्ये एकोणीसशे सत्तरपासून म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासून याच्यामध्ये जोडलेला आणि याच्यामध्ये जोडत असताना मला त्यावेळेस एकोणीसशे नव्वद साली भारतीय जनता पार्टीनं मला तिकीटची ऑफर केली, पण काही माझी परिस्थिती बरोबर नसल्यामुळे मी पार्टीला सांगितलं मी उमेदवारी घेऊ शकत नाही. आणि त्याच्यानंतर वापस मी पंच्याण्णव साली पाठपुरावा पक्षाकडे वापस केला कार्यकर्ता म्हणून, की पक्षानं मला आणखीन संधी दिली. मी पंच्याण्णव साली निवडून आल्यानंतर हे माझं जे काम आत्तापर्यंत आपल्याला सांगितलं त्या सांगितल्याच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत सेवा केली आणि अशीच सेवा करण्याची निश्चितपणाने मला जनतेनं तर संधी दिली पाहिजे. आणि माझं कार्य असं माझ्या मनामध्ये आहे की ह्या महाराष्ट्रामधला हा वाशिम मतदारसंघ हा एक नंबरचा जिल्हा झाला पाहिजे, ही अपेक्षा माझी निश्चितपणाने आहे.
इथं रोजगार उपलब्ध करू, रोजगारांना रोजगार देऊ. आपल्याकडून जे फॅक्टरी वगैरे जे शासनाकडून केंद्रामध्ये सरकार असताना अगर मिळत असेल तर निश्चितपणाने ते बी आणण्याचा प्रयत्न करू. आणि जास्तीत जास्त आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. हा जिल्हा आपला आकस्मिक घोषित झाला, याला कारण लोकांचं लक्ष याच्याकडे नसल्यामुळं हा त्याच्यामुळे दुरावला गेला. याच्यामध्ये अगर सत्तेमध्ये असताना ज्या लोकांनी निश्चितपणे या जिल्ह्याचा विकास केला असता तर महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा जिल्हा झाला असता. आणि तेच माझा एक संकल्प आहे की महाराष्ट्रामध्ये हा जिल्हा एक नंबरचा करून दाखवण्याचं धाडस माझ्यामध्ये आहे आणि हे करून दाखवण्याची संधी मला निश्चितपणाने पार्टीने द्यावी, एवढीच पार्टीला मी विनंती करतो.
माजी आमदार राजगुरू सरांनी आमदारकी ज्यावेळेस होती त्या कारकिर्दीचा एक अनुभव सांगितलेला आहे. यानंतर त्यांना आपण दुसरा प्रश्न करू. आतापर्यंत तुम्ही पक्षात जे कार्य केले त्यानुसार तुम्ही स्वतःला कुठे पाहता?
स्वतःला एक कार्यकर्ता म्हणून पाहतो मी, की एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी सतत झटलेला असतो, काम करत राहतो. आणि माझ्याकडे एवढं मोठं पद ज्यावेळेस दिलं त्या पदाचं मी ती केव्हाच हे केलं नाही की त्या अंगामध्ये आणलं नाही आणि बुवा मी माजी आमदार हो, माझ्या संग माझ्या हिशोबानं राहा, असं केव्हाच नाही. मी एक सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून सर्व लोकांसोबत, कार्यकर्त्यासोबत हसून खेळून राहिलो.
आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार Purushottam Rajguru, news twenty four <clears throat> channel cameraman Nitinji Thorat, Washim सह शंकर पाटील खंडारे.